पाहिलं ना आपला दालमोठ किती कुरकुरीत झालाय ते. दालमोठ हा एक उत्तर भारतीय पदार्थ आहे आणि या उत्तर भारतीय भाषेमध्ये मोठ किंवा मोठं म्हणजे कुरकुरीत आणि कडक. तळलेली डाळ आणि त्यात घातलेली शेव हे दोन्ही घटक कडक, कुरकुरीत, खुसखुशीत असतात, म्हणून याला दालमोठ असं म्हणतात. हाच दालमोठ घरच्या घरी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप कसं करायचा तेच आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जरी पहिल्यांदाच करणार असाल ना तरी तुमचा दालमोठ अगदी कुरकुरीत खुसखुशीत होईल. चला तर पाहूया तिखट, आंबट, चटपटीत, कुरकुरीत, खुसखुशीत दालमोठ. आंबट, तिखट, चटपटीत, कुरकुरीत दालमोठ करण्यासाठी इथे आपल्याला दोन वाट्या म्हणजे दोनशे ग्रॅम अख्खा मसूर घ्यायचा आहे. हा मसूर आपण तळून घेणार आहोत आणि तळल्यानंतर मसूर आकारानं लहान होतो म्हणून आपल्याला मोठ्या आकाराचा मसूर घ्यायचा आहे. आता हा मसूर आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचाच आहे, शिवाय तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवूनही घ्यायचा आहे. मसूर स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. सगळं पाणी निथळल्यानंतर नवीन पाणी घालायचं आहे. मसूरवर झाकण ठेवायचं आहे आणि हा मसूर आपल्याला किमान चार ते पाच तास भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील भिजत ठेवू शकता. मी मसूर रात्रभर भिजत ठेवला होता. हे पहा, मसूरनं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. मसूर चांगला टम्म फुगलेला आहे. आता मसूरमधलं सगळं पाणी निथळून काढण्यासाठी मसूर आपल्याला एका वेळणीमध्ये किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. मसूर व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. मसूर पसरून घेतल्यानंतर पंधरा मिनटं हा मसूर चाळणीमध्ये वेळणीमध्ये आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मसुरातलं थेंब न थेंब पाणी निथळलं जाईल. मसुरातलं सगळं पाणी निथळल्यानंतर एक स्वच्छ सुती कापड अंथरायचं, त्यावर हा सगळा मसूर पसरवून घ्यायचा आहे आणि तासभर हा मसूर आपल्याला मोकळ्या वाऱ्यावर तसाच ठेवून द्यायचा आहे. म्हणजे हा मसूर आपल्याला सुकवून घ्यायचा नाहीये, तर तो पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. म्हणजे मसुरातलं अगदी कण ना कण पाणी निघून जायला हवं इतपत आपल्याला हा मसूर कोरडा करून घ्यायचा आहे. साधारणपणे तासाभरातच हा मसूर पूर्णपणे कोरडा होतो, त्यातलं सगळं पाणी उडून जातं. जर तुमच्याकडे मोकळा वारा येत नसेल तर फॅन खाली तुम्ही हा मसूर कोरडा करून घेऊ शकता. आपल्याला दालमोठसाठी एक शेव तयार करावी लागणार आहे. जोपर्यंत मसूर कोरडा होतोय तोपर्यंत आपण ही शेव कशी करायची ते पाहूया. आपण मसूर दोनशे ग्रॅम घेतलाय, त्यासाठी आपल्याला दोनशे ग्रॅम बेसन पीठ म्हणजे दोनशे ग्रॅम हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं. जेवढा मसूर घेतलाय तेवढंच आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे डाळीचं पीठ आपल्याला चाळणीच्या साहाय्यानं चाळून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ चाळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे कच्चं तेल घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे, गरम करून घालायचं नाहीये. आता आपल्याला हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. चांगले दोन तीन मिनटं हे जिन्नस आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेल लागायला हवं.
आता या पिठामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला या पिठाचा घट्ट असा गोळा तयार करायचा नाही आहे, तर डोसा किंवा इडली याचं मिश्रण कसं असतं किंवा भजीचं मिश्रण कसं असतं साधारण त्याच्या आसपासच किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा आपलं सैलसर असं मिश्रण तयार झालं आहे. डोश्याच्या किंवा इडलीच्या पिठासारखी याची अशी धार पडत नाही आहे, तर मध्ये मध्ये हे मिश्रण तुटतंय. आपल्याला अगदी असंच मिश्रण तयार करायचं आहे. आपलं शेवसाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता या मिश्रणावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि किमान पंधरा मिनिटासाठी हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. एकीकडे आपण मसूर कोरडे होण्यासाठी ठेवलेत, शेवेचं मिश्रणही मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. आता दालमोठसाठी आपल्याला एक मसाला लागणार आहे, तो कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी आपल्याला एक चमचा काळं मीठ, एक चमचा साधं मीठ, अर्धा चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चाट मसाला पावडर देखील वापरू शकता. आता आपल्याला हे सगळे जिन्नस एका वाटीमध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि झाकून बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आपला दालमोठसाठीचा मसाला तयार झाला आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये गॅसवर मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, आपल्याला मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपल्याला ज्यानं शेव करायची आहे ना तो सोऱ्या घ्यायचा आणि त्याला आतील बाजूनं तेल लावून घ्यायचं आहे. दालमोठसाठी आपल्याला बारीक शेव करायची, बारीक म्हणजे अगदी झिरो नंबरची असते तशी नाही, त्यापेक्षा थोडीशी मोठी. हे पहा आपल्याला अशा बारीक प्रकारची प्लेट घ्यायची. मी सोऱ्याला आतमध्ये आधीच तेल लावून घेतलेलं आहे. आता ही प्लेट आपल्याला सोऱ्याला फिट करून घ्यायची आहे. आता आपण शेवसाठी जे मिश्रण तयार केलं होतं त्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. हे पहा आपलं मिश्रण आता पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सोऱ्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने भरून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला सोऱ्यामध्ये काठोकाठ भरायचं नाहीये, तर सोऱ्याचा पाऊण भाग भरला जाईल इतपतच मिश्रण आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचं आहे. आणि आता सोऱ्याचं झाकण आपल्याला घट्ट लावून घ्यायचं आहे आणि शेव पाडायला सुरुवात करायची. परंतु शेव पाडण्या अगोदर आपल्याला तेलाचं तापमान चेक करायचं आहे. आपल्याला तेल खूप गरम करायचं नाहीये, तर आपल्याला तेल कोमट गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण शेव तेलामध्ये सोडायला सुरुवात करतो ना तेव्हा ती वर तरंगायला हवी, खाली तळाशी जाता कामा नये, इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. शेव आपल्याला मध्यम आचेवर तळून घ्यायची, मोठ्या किंवा मंद आचेवर तळून घ्यायची नाहीये. शेव पाडल्या पाडल्या लगेच शेवला झारा किंवा चमचा लावायचा नाही. हे पहा अशा प्रकारे जेव्हा शेव तरंगून वर येईल आणि तेलावरील बुडबुडे कमी होतील ना तेव्हा लगेचच आपल्याला शेव उलट करून घ्यायची, जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर ती लाल पडते. शेव उलट केल्या केल्या हे पहा झाऱ्याच्या साहाय्यानं ती अशी थोडी खाली दाबायची आहे, झाऱ्यानं गोल गोल फिरवायची आहे आणि आता गॅसची फ्लेम बारीक करून आपल्याला ही शेव फोल्ड करायची आहे आणि कढईला अशी थोडी धरायची आहे, म्हणजे त्यातील सगळं तेल निथळून जाईल. इथून पुढील सर्व शेव आपल्याला अशा पद्धतीनंच मध्यम आचेवर तळून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि थंड करून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीने हातानं बारीक करून घ्यायची.
आवाज ऐकताय ना, आपली शेव किती कुरकुरीत झाली आणि पिवळी धमक सुद्धा झाली आहे.
दालमोठसाठी लागणारा मसाला आणि शेव तयार करेपर्यंत जवळजवळ आपल्याला एक तास लागलेला आणि या एका तासामध्ये हे पहा आपले मसूरमधलं सगळं पाणी उडून गेलेलं आहे. मसूर अगदी मोकळा फडफडीत झाला आहे. हे पहा हाताला अजिबात पाणी लागत नाहीये. आता हा मसूर आपल्याला गोळा करायचा आहे आणि एका बोलमध्ये भरून घ्यायचा आहे. दालमोठसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे, शेवसुद्धा तयार करून झाली आहे. आता आपल्याला हा मसूर कडकडीत गरम तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण ज्या तेलामध्ये आपण शेव केली होती त्याच तेलामध्ये आपल्याला हा मसूर तळून घ्यायचा आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला या तेलामध्ये चार पाच मसूरचे दाणे घालून पाहायचे. हे पाहे पटकन वर येत आहेत. याचा अर्थ आपलं तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि एक वाटीभर मसूर म्हणजे एकूण मसूरपैकी निम्मा मसूर आपल्याला या तेलामध्ये वाटीनं हळूवारपणे सोडायचा आहे.
आपण मसूर भिजवून कोरडे करून घेतलेत, परंतु मसूर अजूनही थंडच आहेत, त्यामुळे तेलामध्ये सोडल्या सोडल्या मसूरला भरपूर बुडबुडे येतात आणि फेस आल्यासारखं वाटतं.
म्हणून आपण जेव्हा मसूर तेलामध्ये सोडत असू ना तेव्हा तेलाचं प्रमाण कढईच्या निम्म्यापेक्षाही कमी असायला हवं, नाहीतर बुडबुडे येऊन आपलं हे तेल कढईबाहेर पडायला सुरुवात होईल. मसूर तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. आपण मसूर जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा तो एका जागी असतो. कालांतरानं म्हणजे चार पाच मिनिटांनंतर जसजसा मसूर वेगळा व्हायला सुरुवात होते तसतसे या तेलावरचे बुडबुडे आणि फेस कमी व्हायला सुरुवात होते. जेव्हा हे बुडबुडे कमी व्हायला लागतात तेव्हा झाऱ्याच्या साह्यानं हा मसूर आपल्याला एकसारखा दोन तीन मिनिटं अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आपल्याला पूर्ण मसूर मोठ्या आचेवरच तळून घ्यायचा आहे. अजिबात गॅसची फ्लेम बारीक किंवा मध्यम करायची नाहीये. आत्तापर्यंत सात आठ मिनिटं झाली आहेत. आता आपण एकदा मसूर तळला गेला का चेक करूया. मसूर मला अजूनही किंचितसा मऊसर वाटतोय. आणखीन दोन तीन मिनिटं हा मसूर आपण तेलामध्ये मोठ्या आचेवरच तळून घेऊया. दोन तीन मिनिटांनंतर तेलावरील बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झाली आहे. मसुराचा रंग देखील बदलला आहे आणि खमंग खरपूस असा सुवास देखील दरवळतोय. आता पुन्हा एकदा आपण मसूर तळला गेलाय का ते चेक करूया. हे पहा आपल्या मसूरचे अगदी सहज तुकडे होत आहेत आणि कुरकुरीत आवाज देखील येतोय. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. एका डीप झाऱ्याच्या साह्यानं हा मसूर आपल्याला तेल निथळून बाहेर काढायचा आहे आणि एका प्लेटमध्ये चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये हा मसूर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आवाज तर ऐका कसा कुरकुरीत तळला गेलाय आपला मसूर. पूर्णपणे थंड झाल्यावर तर तो आणखीन कुरकुरीत होणार आहे. उरलेला मसूर देखील आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायचा आहे. परंतु दुसरी बॅच तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण पहिली बॅच काढून घेत असताना गॅसची फ्लेम मध्यम केलेली असते, त्यामुळे तेलाचं तापमान थोडंसं कमी झालेलं असतं. म्हणून तळलेली पहिली बॅच काढून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम दोन मिनिटं मोठी करायची, मग पुढील मसूर सोडायचा आणि मसूर तळून घ्यायचा. थोडे जरी कमी गरम तेलामध्ये आपण मसूर तळला ना तर तो खाताना दातांना कचकच लागेल, वातट लागेल.
आपला सगळा मसूर तळून झालेला आहे. आपण तो चाळणीत काढून घेतला. आता तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा मसूर पूर्णपणे थंड होतोय तोपर्यंत हे पहा, या गरम तेलामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे खरपूस खमंग तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांऐवजी तुम्ही काजू बदामचा देखील वापर करू शकता. आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला मूठभर मगजबी आणि मूठभर पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याचे बी घालायचे आणि हे दोन्ही सीड्स आपल्याला फक्त पंधरा सेकंद तळून घ्यायचे आहेत. खूप तळायचे नाहीत, नाहीतर ते करपतात. किंवा जर तुम्हाला तेलावर परतून घ्यायचे असेल तरी तुम्ही परतून देखील घेऊ शकता. आपले दोन्ही सीड्ससुद्धा खमंग खरपूस तळले गेलेत. आता ते काढून घ्यायचेत आणि गॅस बंद करायचा आहे. आपले मसूर पूर्णपणे थंड झालेत. ऐकलत ना कसा कुरकुरीत आवाज येतोय? थोडेसे खाऊनही दाखवतो. आवाज आहे का? खमंग खरपूस तळला गेल्यानं कुरकुरीत झालाय, त्यामुळे दातांना अजिबात चिकटत नाहीये. तळून झालेले सर्व जिन्नस आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आणि एक एक करून हे सर्व जिन्नस आपल्याला या बोलमध्ये काढून घ्यायचे. सर्वात सुरुवातीला आपण तळून घेतलेली सगळी शेव आणि तळून घेतलेला सगळा मसूर यामध्ये घालायचा आहे. यानंतर आपण तयार केलेला चमचाभर मसाला यावर अशा पद्धतीनं भुरभुरून घ्यायचा आहे. मसाला भुरभुरून झाल्यानंतर आपण तळून घेतलेले शेंगदाणे आणि दोन प्रकारचे सीड्स यामध्ये घालायचे. शेंगदाणे आणि सीड्स पसरवून झाल्यानंतर आपण तयार केलेला दालमोठचा मसालासुद्धा यावर भुरभुरून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हाताच्या साहाय्यानं मिक्स करायचे, चमच्याच्या साहाय्यानं नाही, तसे व्यवस्थित मिक्स होत नाहीत. थोडाफार जो मसाला उरला असेल ना तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अजिबात बाजूला ठेवायचा नाही, सगळा मसाला वापरायचा आहे. आपण अगदी प्रमाणातच मसाला तयार केला आहे. मार्केटमध्ये जसा मसाला वापरतात ना तसा भरपूर मसाला आपण यात वापरलेला नाही आहे. चमचमीत चटपटीत कुरकुरीत मसालेदार आंबट तिखट असं आपलं दालमोठ तयार झालं आहे. आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेऊया. पाहताय ना, मसाला मिक्स केल्यानंतर आपल्या दालमोठला कसा सुरेख मसालेदार रंग आलाय. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हे दालमोठ तयार केलं आणि एखाद्या एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये अथवा डब्यामध्ये भरून ठेवलं ना तर ते महिनाभर अजिबात खराब होत नाही, लूज तर पडत नाही, कुरकुरीतच राहतं. दालमोठ करताना काही गोष्टींची मात्र आवश्यक काळजी घ्या. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला मसूर किमान चार ते पाच तास भिजवून घ्यायचा आहे. रात्रभर भिजवलात तर उत्तमच. भिजवलेल्या मसूरमधलं आपल्याला थेंब ना थेंब पाणी वेळणीमध्ये निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका स्वच्छ कापडावर पसरून घ्यायचं आहे आणि सावलीमध्येच आपल्याला तो वाऱ्यावर कोरडा करून घ्यायचा आहे. सुकलेला मसूर कापडावरून काढताना जर आपल्या हाताला अजिबात पाणी लागलं नाही, आपले हात कोरडे असतील म्हणजे आपला मसूर अगदी परफेक्ट कोरडा झाला असं समजायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळा मसूर आपल्याला मोठ्या आचेवरच तळून घ्यायचा आहे. आणि शेवचं मिश्रण जरी आपल्याला सैलसर करायचं असलं ना तरी ते खूप पातळ करायचं नाही, थोडंसं घट्ट झालं तरीसुद्धा चालणार आहे. जर मिश्रण पातळ झालं तर आपली शेव लूज पडेल, कुरकुरीत होणार नाही आणि मग दीर्घकाळ टिकणारही नाही. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी आंबट, जास्त आंबट, कमी तिखट, जास्त तिखट असं करू शकता. आहे की नाही करायला सोपा आणि घरी करूनही अगदी मार्केटसारखा कुरकुरीत, खुसखुशीत, चटपटीत, शिवाय तेलकटही नाही. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी दालमोठ करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.